नमस्कार, मी दिनेश देसाई, मुक्काम पिंपळगाव खुर्द, पोस्ट तालुका साक्री आणि धुळे जिल्हा इथून मी इथे ट्रेनिंगला आलो आहे. विशेष म्हणजे ग्रामीण विभागातून मी येतो आणि आमच्याकडे 500 ते 550 रुपये लिटर दूध आहे. परंतु या दुधापासून आम्ही संघाला दूध घालतो, परंतु जशी किंमत आम्हाला त्या दुधापासून भेटायला पाहिजे तशी किंमत आम्हाला मिळत नव्हती. परंतु 2 वर्षापासून मी इथे येण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु काही कारणास्तव मला इथे यायला जमलं नाही. त्याच्यामुळे मी या ट्रेनिंगला, या 3 दिवसाच्या ट्रेनिंगला यावर्षी मला यायला जमलं. आणि विशेष म्हणजे dairy उद्योगमध्ये जेव्हापासून मी आलो आहे तेव्हापासून अधिक नफा किंवा अधिक मुनाफा मी कसं या दुधापासून मला मिळू शकतो हा विचार माझा होता. कारण पुष्कळ वेळेस दुधामध्ये दूध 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 dairy संघाला दूध देऊन आम्हाला पुष्कळ किंमत मिळत नव्हती. परंतु दुधाचे वेगवेगळे प्रोडक्ट बनवून ते जर आपण विशेष ब्रँड बनवून जर विकला तर त्याच्यामधून दुप्पट पैसा आपल्याला या ब्रँडपासून मिळू शकतो. आणि विशेष शेतकऱ्याचं दूध किंवा स्वतःचं दूध जे आमच्याकडे आहे, हे याच दुधाचा आम्ही डबल पैसे करून आम्ही स्वतः या बिझनेसमध्ये 2 पैसे एक्स्ट्रा आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि विशेष या 3 दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये आम्हाला वेगवेगळे पदार्थ सरांनी आम्हाला बनवून दाखवले आणि विशेष करून टेक्निकली उपयोग करून कसं ते हे पदार्थ बनवले जातात आणि कसा वापर करायचा, कसं बनवायचं, स्टोरेज कसं करायचं आणि कसं ते गिरायकापर्यंत न्यायचं, हे सगळी ट्रेनिंग आम्हाला या 3 दिवसामध्ये आम्हाला सरांकडून आम्हाला शिकायला मिळालं. धन्यवाद.
नमस्कार, मी सुशांत उबाळे, शिरूर तालुका पुणे इथून आलेलो आहे. मला दूध प्रोडक्ट याविषयी एक व्यवसाय चालू करायचा होता. त्यासाठी काही एवढी माहिती नव्हती. नंतर मला ज्ञानसुंदरी इन्स्टिट्यूटबद्दल कळाले, तेव्हा मी इन्स्टिट्यूटला 3 दिवसाचा कोर्स केला. नामदेव सरांनी खूप चांगल्या पद्धतीने सगळं समजून सांगितले, जसे की लॅब टेस्ट असते, परत paneer म्हणजे Milk प्रोडक्ट कसे बनवायचे त्याचे ट्रेनिंग उत्तम दिले. जर कोणाला दूध प्रोडक्टमध्ये व्यवसाय करायचा असेल तर ज्ञानसुंदरी इन्स्टिट्यूटला अवश्य भेटा. सपोर्ट घेऊन आपला व्यवसाय पुढे नेऊ शकतो. त्याचबरोबर आपण चांगला प्रॉफिट कमवू शकतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव रोहित मोनाडे, राहणार वाघापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. या 3 दिवसाच्या ट्रेनिंग पिरियडमध्ये सरांचे युट्यूबद्वारे म्हणजे इथून मागे मार्गदर्शन जे केलं होतं तसं आमच्याकडून प्रॉपरली टेक्निकली प्रोडक्ट तयार करून घेतले आहेत. जवळजवळ या 3 दिवसामध्ये आम्ही 20 प्रोडक्ट बनवले आहेत आणि त्यामधून जो आपल्याला अनुभव मिळाला आहे तो आपल्या व्यवसायाकडे आपल्या व्यवसायाला टर्निंग पॉईंट देणार आहे 100%. सध्या आमचं एक 500 लिटर दूध कलेक्शन आहे. त्यामुळे आम्ही ठरवले की आता स्वतःचा एक ब्रँड तयार करायचा आणि विविध असे प्रोडक्ट मार्केटमध्ये आणायचे आणि स्वतःचा ब्रँड एक उभा करायचा. आता जवळ आमचं 500 लिटर दूध आहे. तिथून पुढे आम्ही एक उच्च प्रतीचे दूध घेऊन एक मोठ्या प्रमाणात संकलन करण्याचा विचार करत आहोत. 2-3 दिवसामध्ये जे आम्ही प्रोडक्ट स्वतः टेक्निकली केलेले आहे ते आपल्या वेबसाईट म्हणा रबडी, श्रीखंड, बासुंदी, बर्फी, पेढे हे निश्चित आपल्या ब्रँडला प्रोत्साहित करतील आणि ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आणि त्यांना कोणाला या dairy इंडस्ट्रीमध्ये क्षेत्रामध्ये यायचं आहे त्यांनी जरूर प्रशिक्षणाची मदत घ्यावी. आपले तोटे फायदे यामध्ये सर्व कळतं आपल्याला. या सर आपले ज्ञानसुंदरी प्रशिक्षण केंद्रामध्ये SANDBHOR सर आहेत, ते सगळं आपल्याला जाणून देतात आणि आपल्याकडून सर्व असे प्रॅक्टिकल आपल्यापाशी येऊन सगळं प्रॅक्टिकल नॉलेज घेऊन प्रोडक्टबद्दल माहिती देतात. धन्यवाद.